आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेत टायगर ग्रुपचे सामाजिक कार्य सुरूच, नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. सर्व जाती धर्मांनी केलेल्या रक्तदानाने घडवले सामाजिक एकतेचे दर्शन. नाशिक येथील पाथर्डी फाटा चौफुली येथे टायगर ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर पार पडले. या उपक्रमाचे आयोजन टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी जाधव व नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सचिन जाधव यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली जिल्हा शाखेच्या वतीने करण्यात आले होते. एकशे चौतीस रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले, तर शेकडो रुग्णांनी मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेऊन आरोग्य तपासणी केली. नाशिक येथील टायगर ग्रुपचे प्रमुख सदस्य नितीन कोळे यांच्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कोळे यांच्या मातोश्री लीलाबाई कोळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. रक्तदान शिबिरास समता ब्लड बँक नाशिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी सर्व रक्तदात्यांची हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आली व टायगर ग्रुपच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पहार देण्यात आला. यानिमित्त शहरातील सर्व जातीधर्मीय बांधवांनी एकत्र येत एकच ग्रुप टायगर ग्रुप अशा घोषणा देत रक्तदान केले. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी जाधव यांनी विविध जाती धर्मातील बांधवांना एकत्र करत या ग्रुपमध्ये सामावून घेतले. कुठलाही भेदभाव न करणाऱ्या या ग्रुपच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिरे असे कार्यक्रम नियमित होत असतात. नाशिक सामाजिक एकता पाहायला मिळाली. यावेळी शेकडो रुग्णांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. आरोग्य तपासणी शिबिरास बिर्ला हॉस्पिटल व सुसाई हेल्थ केअर यांचे मोलाचे योगदान लाभले. यावेळी नगरसेवक सुदाम ढेमसे, भगवान दोंदे, अमोल जाधव, प्रशांत खरात, सोमनाथ बोराडे, बाळकृष्ण शिरसाट, पुष्पाताई पाटील, सुखदेव कोल्हे व टायगर ग्रुपचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सचिन जाधव आदींच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. शिवालय बिल्डकॉनचे संचालक विवेक कोरडे, S R K building material सप्लायरचे सागर कदम, पप्पू गायकवाड, मिलिंद खिल्लारे, अजय पाईकराव यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर टायगर ग्रुप नाशिक जिल्हा व विश्वरत्न मित्रमंडळ यांचे मोलाचे योगदान लाभले. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी जाधव यांच्या विचारांना अनुसरून या उपक्रमाचे आयोजन नाशिक जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाने पार पडले. उपस्थितांचे सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सचिन जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.